देवबाप वाचले वचन आशीर्वादित करो. 1 ते 2 ते 4 वचनामध्ये आम्हाला पाहायला भेटतं की येशू ज्यावेळेस मरणातून उठतो, आणखी स्वर्गारोहण झालं नाही, येशू आणखी स्वर्गात गेला नाही, तो पृथ्वीवरती आहे, पण मरणातून उठलेला आहे आणि 40 दिवसापर्यंत शिष्यांना दर्शन देतो. आणि 40 दिवसापर्यंत दर्शन दिल्यानंतर तो काय सांगतो या ठिकाणी तिसऱ्या वचनात, मरण सोसल्यानंतरही त्याने त्यांना पुष्कळ प्रमाणाने आपण जिवंत आहोत हे दाखवले. 40 दिवस पर्यंत तो त्यांना दर्शन देत असे व देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत असे. हे मरणाच्या नंतर, म्हणजे मरण सोसलं त्याने, मरणातून जिवंत झाला आणि जिवंत झाल्यानंतर त्याने 40 दिवसापर्यंत प्रेषितांना दर्शन दिलं. 40 दिवस देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगितल्या. आणि या ठिकाणी काय म्हणतो तो, तो व ते एकत्र जमले असताना त्याने त्यांना आज्ञा केली की येरुशलेम सोडून जाऊ नका, तर पित्याने देऊ केलेल्या ज्या देणगीविषयी तुम्ही माझ्याकडून ऐकले आहे तिची वाट पहा. येशू काय म्हणतो, आता येरुशलेम सोडून जाऊ नका, पण जी देणगी मी तुम्हाला दिलेली आहे त्या देणगीविषयी तुम्ही वाट पहा, जिच्याविषयी तुम्ही माझं ऐकलेलं आहे. मग ती दोन देणगी कोणती सांगितली होती येशू ख्रिस्ताने? कोणत्या देणगीविषयी वाट पाहायला लावलं होतं? कोणती देणगी? हा, पवित्र आत्म्याची देणगी. येशू काय म्हणतो की त्या देणगीविषयी तुम्ही वाट पहा. मग माझा देखील आजचा उपदेश आहे, अग्नीने भरण्यासाठी वाट पाहणं फार गरजेचं आहे. आम्ही वाट पाहिली पाहिजे. बऱ्याचशा वेळेस आम्हाला वाट पाहायला आवडत नाही ना, धीर धरायला आवडत नाही. काल मी डोंगरावरती प्रार्थना करत असताना सुंदर वचन त्या ठिकाणी होतं. मी वाचत असताना ते वचन माझ्या मनाला भिडलं आणि ते वचन होतं की ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता, प्रार्थना करताना मिळालेच आहे असा विश्वास धरा. काय? मिळालेच आहे. थोडं मला डिफिकल्ट वाटलं, मला डिफिकल्ट वाटलं तर तुम्हाला किती डिफिकल्ट वाटलं असेल, मला कठीण वाटलं तर तुम्हाला किती कठीण वाटत असेल. काय म्हटलेलं तिथं? मिळालेच आहे असा विश्वास धरा. म्हणजे जसं मी एक भव्य चर्च बघत आहे आणि तिथं हजारो लोक बघत आहे आणि मी म्हणतो मला हे मिळालंच आहे. काय म्हणतो मी? थोडं अवघड वाटतं ना? तुम्ही एक भव्य घर बघत आहात आणि तुम्ही म्हणत आहे मला मिळालंच आहे, किंवा भव्य गाडी बघत आहात, म्हणत मला हे मिळालंच आहे आणि मी विश्वास धरतो. अवघड आहे ना थोडीशी? का अवघड आहे सांगा मला आता, का अवघड आहे? कारण की आपल्याला वाट पाहायला आवडत नाही, बरोबर ना? कोणती गोष्ट ज्यावेळेस आम्ही म्हणतो ना, ती ऍडव्हर्टाईज येते ना, 5 मिनिट में गोरा बनाया, फेअर अँड लवली, लावली टिक टिक टिक, लगेच पुसलं, लगेच गोरा पान चेहरा.
लावता फेअर अँड लवली कोणी? मी लावतो, क्रीम लावून येतो, थोडं थोडं दिसायला पाहिजे म्हणून लावतो. तर ती काय ॲडव्हर्टाईज काय सांगते, 5 मिनिटात, 5 मिनिटात गोरा बनत नाही माणूस, कोणीच बनत नाही. खरंच सांगतो तुम्हाला, देवाने जो कलर दिलेला आहे तोच कलर राहतो, कलर बदलत नाही. हा, खूप एसी मध्ये तुम्ही राहिले आणि खूप स्टार आहात, फिल्मी स्टार आहात किंवा तुम्हाला कायम एसी मध्ये राहावं लागतं, मोठमोठ्या भारी क्रीम वापरता, तर थोडा फरक तुमच्या स्किन टोन मध्ये पडेल. पण शक्यतो फेअर अँड लवली याने त्याने इतका पडणार नाही. तर आपल्याला वाट पाहायला आवडत नाही. आपल्याला फेअर अँड लवली सारखं पटकन असं वाटतं, लावली एकदाची फाउंडेशन लावलं की लगेच एकदम गोरपान दिसायला पाहिजे. मग ते हात लगेच ओळखू येतं की हा माणूस मेन सावळा आहे. मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं होतं, आमच्या गल्लीमध्ये अचानक एक दिवस असा आला की एक दिवशी सगळ्याच बाया लाल लाल दिसायला लागल्या. सगळ्या ज्याचे चेहरे पाहावं, सावळे देखील लाल आणि गोरे देखील लाल, एकदम लाल लाल बुंद गोरे पान. मी माझ्या आईला म्हणलो, मम्मी, आठवले मावशी एवढ्या गोऱ्या कसं काय झाल्या? सावळ्या होत्या त्या, एवढा चेहरा कसं काय लाल लाल झाला? अरे म्हणे, ते क्रीम आली म्हणे, तिचं नाव सनलाईट का काहीतरी आहे, ती क्रीम सगळ्याच बाया लावायला लागल्या आणि ती लावल्यामुळे काय होतं, ते चेहरा एकदम गोरा पडतो. पण ती एवढा चेहरा गोरा दिसायचा, पण हातात तर तेव्हाच ओळखायचे काळे, लगेच कळायचं की हे सावळे आहेत, पटकन गोर व्हायला. पण नंतर कळालं की त्याचे साईड इफेक्ट पण भरपूर आहे. हे मोठे मोठे फोड आले त्यांना नंतर, एवढे एवढे फोड आले. म्हणजे लवकर घाई केल्यावर काय होतं? घाई केल्याने काय होतं? साईड इफेक्ट होतात ना. घाई केल्यानंतर साईड इफेक्ट होतात ना जीवनामध्ये. इथं प्रभू म्हणतो वाट पहा. वचन काय सांगतं? वाट पहा. पण मला नाही वाटत जेवढे लोकांना सांगितलं असं एक्झॅक्टली तेवढ्या लोकांनी वाट पाहिली असं, पाहिली असेल वाट. थोडस जरी आपल्याला वेळ झाला, थोडस जर काही झालं, तर आपण वाट पाहणं सोडून देतो किंवा आम्हाला असं वाटतं आता हा व्यक्ती येणार नाही, ही गाडी येणार नाही, हे असं काही होणार नाही. आणि मग आता प्रार्थना आम्ही केलेली आहे, आता 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, आता काही होणार नाही. आणि आता असं मला वाटतंय मी वाट पाहणं थांबवावं. पण मी सांगतो, प्रभू सांगतो, या ठिकाणी वचन सांगतं की परमेश्वर स्वतः येशू ख्रिस्त म्हणतो, जी देणगी तुम्ही माझ्याकडून ऐकलेली आहे त्या देणगीविषयी थोडी वाट पहा. वाट पाहायला शिका, वाट पाहायला शिका. अधीर होऊ नका, अस्थिर होऊ नका, असा विचार करू नका की आता काही खरं नाही, आता काही होऊ शकत नाही, आता काही जमणार नाही, कारण की इतकी वर्ष झाले आम्ही प्रार्थना करत आहोत. पण मी तर सांगतो त्या देणगीविषयी वाट पहा असं प्रभू म्हणतो. म्हणजे प्रभू सांगत आहे की त्या अग्नीने भरण्याची वेळ आता आलेली आहे. हालेलुया. इथं म्हटलेलं आहे वाट पहा, म्हणजे वाट म्हणजे काय? धीर धरायला शिकवत आहे. शिष्याने धीर धरून वाट बघितली. आता इथं आल्यानंतर पवित्र शास्त्र काय सांगतं? जसं त्यांनी ऐकलं, ऐकल्यानंतर प्रभू काय म्हणतो? परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल, प्रेषित 1:8, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, यरुशलेमेत, यहुदियात, शमरोनात, पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. म्हणजे पवित्र आत्मा येण्याच्या देणगीविषयी तुम्ही वाट पहा म्हणलेलं आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी हे सगळं ऐकलं, ऐकल्यानंतर ते आपापल्या घरी गेले नाही.
ते सरळ एक माडीवरची खोली होती, त्या माडीवरच्या खोलीत गेले आणि असं म्हटलेलं आहे, तिथं गेल्यानंतर आल्यावर त्या माडीवरच्या खोलीत, 13 वचन सांगतं, एका खोलीत गेले, तेथे पेत्र, योहान, याकोब, आंद्रिया, फिलिप, थोमा, बर्थलमय, मत्तय, अल्फीचा मुलगा याकोब, शिमोन जुलत व याकोबाचा मुलगा यहुदा हे राहत होते. ते सर्वजण, त्यांच्यासह कित्येक स्त्रिया, येशूची आई मरिया व त्याचे भाऊ एक चित्ताने प्रार्थना करण्यात तत्पर असत. ते का प्रार्थना करत होते माहितीये तुम्हाला? ते वाट पाहत होते. का प्रार्थना करत होते? ते वाट पाहत होते. आज बऱ्याचशा वेळेस आम्ही असं विचार करतो की चला, आम्ही 30 लोक वाट पाहत आहोत, 30 लोक आम्ही पवित्र आत्म्याच्या देणगीची वाट पाहत आहोत. 30 मधून हळूहळू हळूहळू एक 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 बाजूला जायला लागतंय. दोन जणांना वाटतं आता काही खरं नाही, इतके दिवस झाले, 2 दिवस झाले प्रार्थना करतोय, काही झालं नाही, आता जायला पाहिजे. 4 दिवस झाले प्रार्थना करतोय, काही झालं नाही, आता जायला पाहिजे. असं करून एक एक माणूस जायला लागतो. पण जे रिअल वाट पाहतात, परमेश्वर त्यांचं वाट पाहण्याला उत्तर देतो आणि अभिषेक करतो. हालेलुया. एका दिवसात सगळं होईल असा कधीच विचार करू नका. परमेश्वरामध्ये आम्ही स्ट्रॉंग विश्वासणारे बनलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे. म्हणून ते वचन वाचत असताना मला ते लागलं की मिळालेच आहे असा विश्वास धरा. प्रभू, मी तर तसा विश्वास धरू शकत नाही, मला मिळालेच आहे, कारण की माझ्या डोक्यात विचार येतो की आणखी मला दिसलं नाही तर मी कसा विश्वास करू की मला मिळालं आहे. आपण म्हणतो ना, मला दिसतच नाही पुढं काही भविष्य, माझ्या हातात काहीच नाही, माझ्याजवळ काहीच नाही आणि मला कसं काय मी विचार करू हे मला प्राप्त झालेलं आहे. आता आमची मंडळी तर एवढी छोटी आहे, पण मला कसं दिसत आहे हजारो लोक आहेत, मला तर काही समजत नाही. चला, या पाळकाला आपण सोडून जाऊ, कारण की याचं विजन मला काय बंडलबाज वाटत आहे काय, आम्हाला तर काय रिझल्ट दिसत नाही, मग आम्ही वाट पाहू शकत नाही, आम्ही दुसरीकडं जाऊ. पण मी सांगतो, वाट पहा. एक दिवस येईल, प्रभू महान सामर्थ्याने आपल्या जीवनात असं काम करील, असं काम करील, कारण की हे काम जे आहे हे कोणत्या मनुष्याचं नाही, हे पवित्र आत्म्याचं आणि देवाचं काम आहे. वेट अपॉन the Lord असं म्हटलेलं आहे. जसं पुढे आपण जर बघितलं तर जसं जसं आम्ही वाट पाहतो, परमेश्वरावरती अवलंबून राहतो, वाट पाहतो, त्यावेळेस परमेश्वर कार्य करतो. मार्क वर्तमान बऱ्याचशा वेळेस आम्ही ऐकलं, पाचवा अध्याय आणि 23 ते 33 वचन एक रक्तस्रावी स्त्रीबद्दल सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तिला लगेच आरोग्य भेटलं असेल का त्याच दिवशी? आणि त्याच दिवशी तिला विश्वास ठेवला, असं काही झालं असेल का? मार्क 5:25 ते 34 कोणीतरी वाचा. मार्क 5:25 ते 34 सापडलं? पटपट वचन काढत जा सगळेजण. मार्क
आणि तेथे रक्तस्रावाने 12 वर्षे पिडलेली एक स्त्री होती.
आणि तेथे रक्तस्रावाने पिडले, 12 वर्षापासून पिडलेली एक स्त्री होती.
तिने बऱ्याच वैद्यांच्या पुष्कळ
बऱ्याच वैद्यांच्या हातून पुष्कळ हाल सोसले होते. म्हणजे याचा अर्थ विचार करा, मला इथं काय सांगायचंय तुम्हाला. इथं असं म्हटलेलं आहे की तिनं वाट पाहिली होती पुष्कळ. कशासाठी? तिची बॉडी पूर्ण निरोगी होण्यासाठी वाट पाहिली ना. साधी गोष्ट नव्हती वाट पाहणं. तिनं वाट पाहत होती, वाट पाहत होती म्हणून तर ती पुष्कळ डॉक्टरकडे गेली. आज पण इथं बसलेले किती जर असेल, हा डॉक्टर, तो डॉक्टर, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, इथं बरं नाही लागलं तिथं जा, तिथं बरं नाही लागलं इथं जा, इथं जा. वाट पाहतात, वाट पाहतात, शरीरामध्ये वाट पाहत आहे, देवा मी बरा कधी होईल, प्रभू मी बरी कधी होईल. वाट पाहिली तिला. याला वाट पाहणंच म्हणतात. पुष्कळ वैद्यांच्या हातून, म्हणजे विचार करा कितीतरी डॉक्टरकडे ती गेली असेल. MD medicine, MBBS, जेवढे डॉक्टर असतील त्या काळातले उच्च, त्या सगळ्यांना तिनं दाखवलं. कारण की तिथं वचन सांगतं की पुष्कळ हाल तिने सोसले, पुष्कळ वैद्यांकडे ती गेली, पुष्कळ डॉक्टरांकडे गेली आणि ती आता काय झालं, आता ती थकली. वाट पाहू पाहू थकली. आपण थकतो ना वाट पाहून, आरोग्यच भेटत नाही. गुडघ्यावर प्रार्थना करा, उभं राहून प्रार्थना करा, अशी प्रार्थना करा, तशी प्रार्थना करा, झोपून प्रार्थना करा, पण देवा मी तर माझ्या जीवनात दुःखी तर दुःखीच आहे, माझ्या जीवनात आरोग्य नाही. लोकांना कसं उत्तर भेटतं, मला काही उत्तर भेटत नाही. पण मी सांगतो तुमचं प्रतिफळ मोठं आहे, कारण की तुम्ही परमेश्वरामध्ये वाट पाहता. Hallelujah, hallelujah. मी ज्यावेळेस माझ्या प्रभूमध्ये वाट पाहतो माझ्या आरोग्याची, त्यावेळेस माझा प्रभू येईल आणि त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला जरी मी स्पर्श केला तरी मी तात्काळ बरी होईल. हालेलुया. वाट पाहिली, वाट पाहिली, वाट पाहिली, पण तिनं ऐकलं की या गावामध्ये येशू आलेला आहे आणि येशू इथून जाणार आहे. त्यावेळेस इतक्या वर्षापासून जी वाट पाहत होती की प्रभू मला निरोगी होण्याची गरज आहे, मला आरोग्य पाहिजे, आणि अशी वाट पाहत असताना ती म्हटली की आता सगळ्या डॉक्टरांकडे वाट बघितली, सगळ्या डॉक्टरांकडे गेले, पण मला वाटतं हा माझा प्रभू मला आरोग्य देणार आहे. हाच तो आहे की याच्या वस्त्राच्या गोंड्याला जरी मी शिवले तरी मी बरी होईल. कसा विश्वास होता तिचा? स्ट्रॉंग विश्वास होता. कसा होता? व्हेरी स्ट्रॉंग, म्हणजे इतका मजबूत, मिळालेच आहे. कसा? मला आरोग्य मिळालंच आहे, मी शंका बाळगत नाही. मी कोणची, आता काही जण प्रार्थना करतात बाबा, येशूच्या नावामध्ये एखाद्या डोक्यावर हात ठेवतात किंवा त्याला हात धरून प्रार्थना, येशूच्या नावामध्ये परमेश्वरा तुझं आरोग्य आम्ही कबूल करतो. पण डोक्यामध्ये काय चालू असतं? याला आरोग्य मिळतं की नाही मिळतं? काय चालू असतं याला आरोग्य? आणि समोरचं पण काय म्हणत असतो, मी निरोगी होतो की नाही होतो.
दोन्हीकडून पण काय झालं? अविश्वास आला. दोन्हीकडून अविश्वास. दोन्हीकडून अविश्वास आल्यावर कार्य कसं होईल? इथं तर म्हणलं स्ट्रॉंग फेथ. ती ज्यावेळेस विश्वास ठेवत होती, ती वाट पाहून थकली, पण तिचा विश्वास असा होता की आता जो येशू या ठिकाणी येत आहे, त्या येशूच्या वस्त्राच्या गोंड्याला मी स्पर्श करेल आणि स्पर्श करता क्षणी मी निरोगी होईल. आणि बरोबर पुढे बघा तुम्ही काय म्हटलेलं आहे. वचन काय सांगतं?
आपल्याजवळ होते नव्हते ते खर्चून टाकले होते.
तिने आपल्या जवळ होते नव्हते ते खर्चून टाकले होते.
तिला काही गुण न येता तिचा रोग बळावला होता.
तिला काही गुण न येता तिचा रोग बळावला होता.
येशू विषयीच्या गोष्टी ऐकून ती
येशू विषयीच्या गोष्टी ऐकून ती त्या गर्दीत शिरली
त्या गर्दीत शिरली आणि त्याच्या मागे येऊन त्याच्या वस्त्राला शिवली.
आणि त्याच्या मागे येऊन त्याच्या वस्त्राला शिवली.
कारण ती म्हणत होती, केवळ ह्याच्या वस्त्रांना शिवले तरी मी बरी होईल.
कारण ती म्हणत होती, केवळ ह्याच्या वस्त्रांना शिवले तरी मी बरी होईल. आज कोणी इथं आहे का असं म्हणणारा की केवळ येशूच्या वस्त्राला जरी शिवले तरी मी बरी होईल? मी आत्म्यामध्ये प्रार्थना करत आहे आणि आत्म्यामध्ये प्रार्थना करत असताना माझा येशू इथं प्रेझेन्स त्याची आहे आणि मी आज माझ्या येशूच्या वस्त्राला शिवत आहे आणि माझ्या शरीर कोणताही आजार असो तो बरा झालेला आहे. असं कोणी आहे का इथं म्हणणार? असेल तर मी सांगतो, आज आरोग्य तुमचं आहे. इथून जाताना निरोगीच होऊन जाणार आहात, कारण की इथं जे प्रेझेन्स आहे, इथं उपस्थिती आहे, इथं कोणत्या माणसाची उपस्थिती नाही, इथं सर्व समर्थ जिवंत देवाची उपस्थिती. Hallelujah, hallelujah. म्हणून मी पहिलेच म्हटलो की ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस आत्म्यात प्रार्थना करावी, ज्यावेळेस आम्ही चालतो त्यावेळेस आत्म्यात प्रार्थना करावी, ज्यावेळेस आम्ही बोलतो त्यावेळेस आत्म्यात प्रार्थना करावी, ज्यावेळेस आम्ही इथं उपस्थित असतो, रविवारी येतो त्यावेळेस प्रार्थना करायला पाहिजे. जसं अन्य भाषात, जसं आम्ही मराठी भाषेत, जसं जी भाषा आहे ती त्या भाषेत आम्ही प्रार्थना करायला पाहिजे आणि म्हटलं पाहिजे, प्रभू माझा विश्वास आहे, आज इथं मी इथून जात असताना रिकामा जाणार नाही, कारण मी तुझ्याकडे वाट पाहत आहे. मग वाट किती दिवस बघायची? काही जण वाट बघत असतील, आज 2-3 वर्ष झाले मला आरोग्य भेटत नाही, आज 5 वर्ष झाले मला घर भेटत नाही, आज 10 वर्ष झाले माझ्या प्रार्थनेचं उत्तर मला भेटत नाही आणि मी आणखी किती दिवस वाट बघायची? असेल ना काही जणांचा प्रश्न, हे प्रभू तू कधी करशील? प्रभू आम्हाला माहिती नाही कधी ते होणार आहे, मी वाट पाहत आहे. प्रभू माझ्या जीवनात मला जे पाहिजे ते मला भेटतच नाही, मी वाट पाहून पाहून थकलो आहे, आता मरण्याची वेळ आली आहे. याला काय म्हणतात? अशा बोलण्याला काय म्हणतात? वाट पाहणं म्हणतात का? मग काय म्हणतात अशा बोलण्याला? अशा बोलण्याला काय म्हणतात? अविश्वास. सिंपल आहे, तुम्ही विश्वासी नाही, तुम्ही अविश्वासी आहात. आज जर कोण कधी होणार आहे चर्च, कधी कार्य होणार आहे, आम्ही तर वाट पाहू पाहू थकलो बाबा. तुम्ही थकले, पण मी नाही थकलो, कारण की जिवंत देव कार्य करणार आहे. म्हातारा झालो तरी नाही थकणार. काय म्हटलं मी? म्हातारा झालो तरी नाही थकणार. माझ्या जिवंत देवाचा विश्वास मी कधीच कमी नाही. तुम्ही तसा विश्वास ठेवता का? काही न मिळाल्यावर तुम्ही देवावरती अविश्वास दर्शवता का? आरोग्य न भेटलं तर लगेच म्हणायला लागता का, काही खरं नाही देवाचं, देव काही बरा करू शकत नाही? किंवा काही गोष्टी तुम्हाला ज्या प्रार्थना आहेत त्या प्रार्थना न ऐकल्या गेल्यामुळे तुम्ही म्हणता का की आता काही खरं नाही? तर मला तुम्हाला सांगायचं आहे की शिष्यांनी तसं केलं नाही. शिष्य गेले आणि म्हटले, प्रभू येशूने ज्या देणगीविषयी वाट पाहायला सांगितलेली आहे त्या देणगीविषयी आम्ही वाट पाहत आहोत आणि आम्ही या माडीवरच्या खोलीत येत आहोत. आम्हाला माहिती नाही का आम्हाला प्रभू कधी पवित्र आत्म्याने भरणार आहे, पण त्याने आम्हाला सांगितलं वाट पहा, म्हणून आम्ही काय करत आहोत? त्याची स्तुती आणि आराधना करत. तुमचं काम काय, माझं काम काय इथे येऊन स्तुती आणि आराधना करणं. आणि काय करणं? वाट पाहणं. त्याच्यात अविश्वास बोलून दाखवणं नाही. येशू ख्रिस्ताने सांगितलं वाट पहा, त्यांनी वाट पाहायला लागले. हे गेले माडीवरच्या खोलीत, वाट पाहत असताना त्यांनी प्रार्थना करायला सुरुवात केली आणि प्रार्थना करायला सुरुवात केलेली असताना त्यांना माहिती नव्हतं किती दिवस इथून पुढे लागणार आहे, पण त्यांच्या जीवनामध्ये ती प्रतीक्षा होती आणि परमेश्वरावर ते अवलंबून राहणं होतं. म्हणून ते नित्यक्रमाने, असं म्हटलेलं आहे की नेहमी एकत्रित येत होते आणि माडीवरच्या खोलीत 120 जण प्रार्थना करत. 120च असतील का सुरुवातीला येशूने ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस? पण पवित्र शास्त्र सांगतं 500 लोक होते. येशूला स्वर्गारोहण होताना किती लोकांनी बघितलं? 500 लोकांनी. 500 लोकांमधून काही जण वैतागले असतील, आता किती वेळ झाला, आणखी काही देणगी आली नाही, कटले असतील. चला ठीक आहे. काही जण म्हटले असेल काय खरं आहे, कशाचं काय, काय येशू मेला, संपलं, स्वर्गारोहण झाला, आता कुठं देणगी, कोणती देणगी, आता आम्हाला नाही वाटत. काही गेले, परत गेले, 200 गेले, 300 गेले, हळूहळू हळूहळू करता करता 500 मधून कटत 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 किती राहिले? 120. पण 120 जणांचा स्ट्रॉंग फेथ होता, विश्वास होता की प्रभू ती देणगी आम्हाला देणार. आपला तो विश्वास पाहिजे, प्रभू मला ती देणगी देणारच आहे, प्रभू मला पवित्र आत्म्याने भरणारच आहे, प्रभूचं सामर्थ्य माझ्या बरोबर आहे आणि मी परमेश्वराची प्रतीक्षा करत राहणार आहे. यशयाचं पुस्तक याचा 40 अध्याय आणि 31 वचनामध्ये काय सांगितलेलं? यशयाचं पुस्तक याचा 40 अध्याय आणि 31 वचन कोणीतरी वाचा. 40 अध्याय, यशया 40 आणि 31 वचन.
तरी परमेश्वराची आशा धरून
तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे
नवीन शक्ती संपादन
नवीन शक्ती संपादन करतील.
ते गरुडाप्रमाणे पंखाने वर उडतील.
ते गरुडाप्रमाणे पंखाने वर उडतील.
ते धावतील तरी दमणार नाही.
ते धावतील तरी दमणार नाही.
चालतील तरी थकणार नाही.
चालतील तरी थकणार नाही. इंग्लिशमध्ये म्हटलेले, "Wait upon the Lord", म्हणजे जे परमेश्वराची प्रतीक्षा करतील, जे परमेश्वराची आशा धरून राहतील, ते नवीन शक्ती संपादन करतील, ते गरुडाप्रमाणे पंखाने वर उडतील, ते धावतील तरी दमणार नाहीत आणि चालतील तरी थकणार नाहीत. हे कोण लोक आहेत? हे ते लोक आहेत की जे प्रतीक्षा करत आहेत, जे वाट पाहत आहेत. आज आम्ही वाट पाहत आहोत, प्रतीक्षा करीत आहोत आणि प्रतीक्षा करत असताना परमेश्वराचं वचन सांगते या ठिकाणी की वाट पाहत असताना आमच्या जीवनामध्ये पेशन्स असायला पाहिजे, धीर असायला पाहिजे. धीर, एकदम अस्थिर होऊ नका. कधी कधी काय होतं, स्थिरता नसते, अधीरता असते आणि माणूस कसं वाट पाहायला शिकत नाही, लगेच चलबिचल होतो. तो विश्वासणारा नाही. जो चलबिचल होतो तो विश्वासणारा नाही. विश्वासणारा ठाम असतो की मी माझ्या जीवनामध्ये फक्त प्रभूवर अवलंबून राहील. परमेश्वराने प्रार्थना करण्या उत्तर द्यायला तर अधीर होतात लोक, अस्थिर होतात, परमेश्वरावरचा विश्वास कमी करतात. इथं प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, वाट पहा. वाट पहा म्हणल्यानंतर 500 लोकांनी ज्यावेळेस दर्शन ज्यावेळेस येशूने दिलं, त्यावेळेस 500 लोकांनी त्याला वरती जाताना बघितलं, पण 120 जण त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या माडीवरच्या खोलीत होते आणि ते प्रार्थना करत होते. म्हणजे वाट पाहत असताना काय करा, परमेश्वरावरचीच वाट पहा, इतर घाई करू नका. आपल्याला घाई फार जास्त होते. तुमचा विश्वास जर जिवंत देवावर आहे, तुम्ही मेले तरी चालेल, पण जिवंत देवावरचा विश्वास तुमचा कमी होता कामा नये. मग असं काय बोलता पाळक साहेब? अरे तुम्ही मेले तर तुमच्या पिढ्या आशीर्वादित होतील. आपल्याला काय वाटतं? हालेलुया, आमेन. सिस्टर म्हणले म्हणून सगळे म्हणा आमेन. त्यांच्या मनातून ते आलं विश्वास, त्यांना समजलं ते, त्याला रेमा वर्ड म्हणतात. रेमा म्हणजे ज्यावेळेस परमेश्वरापासून आलेला शब्द एखाद्या पर्टिक्युलर माणसासाठी असतो, त्यावेळेस त्याला तो भिडतो आणि तो त्याच्या उत्साहाने ओरडतो, आमेन म्हणतो किंवा हालेलुया म्हणतो. त्याला समजतं की इथं मला काय पाहिजे, म्हणजे सार्वकालिक जीवन हे सत्य आहे हे त्यांना समजलं. सार्वकालिक जीवन. आपल्याला काय वाटतं, नाही थोड्या वेळ पुरतं मी बरा होईल, पण बरा होत असताना तुम्ही जिवंत देवाचं सानिध्य सोडत आहात आणि चुकीच्या मार्गाकडे जात आहात. त्या गोष्टीमुळे काय होईल, तुमचा नाश इथं पण होईल आणि तिथं पण होईल. क्षणिक सुखासाठी आपण धडपड करायची नाही. मला फार त्रास होतो म्हणून मी कोणत्या गोष्टीकडे धाव घ्यावे असं नाही. इथं म्हटलेलं आहे की वाट पाहिलाच पाहिजे, पण आपण काय करतो, घाई करतो आणि त्या घाईमुळे काय होतं, घाईमुळे कितीतरी घरांचा नाश झालेला आहे. घाईमुळे जे परमेश्वराचं सामर्थ्य आम्हाला पाहिजे ते मिळत नाही आणि घाई केल्यामुळे काय होतं, आम्ही चुकीच्या गोष्टीच्या पाठीमागे पडतो आणि तिथे आमचं काय म्हणतात त्याला, विश्वासणाऱ्याचं जीवन संपून जातं. आज कितीतरी जण घाई करतात.
घाई करतात कित्येक जण. देव म्हणतात, अरे थांब ना, मी करतो माझ्या पद्धतीने. नाही नाही देवा, मला करू द्या आता. कितीतरी जण आहेत ना, सेवा सेवा, देवा थांब, तू थांब थोडं, आता मला सेवा करू दे. देव म्हणतात, तुला सांगितलंय का मी? माझं काम असेल तर असं कसं? मी जर देवाने काही सांगितलं नाही, घरी रिलॅक्स राहतो, लेकरांना वेळ देतो, बायकोला वेळ देतो, त्यांच्यात खेळतो असतो, कारण की ते पण माझं कुटुंब आहे, त्यांना प्रायोरिटी देणं माझी गरज आहे. पण बळच असं करत नाही माझ्या मनाने, चला मला धाव धाव केली पाहिजे, मला पळायला पाहिजे. मला सांगितलंच नाही, मी पळू का? मला प्रार्थनेत जे मार्गदर्शन भेटेल तेच मी करेल, मग मला वाट पाहावी लागली तरी चालेल. पण ज्यावेळेस ते येईल माझ्यापर्यंत त्यावेळेस ते सगळ्यात महान राहील. म्हणून तुम्ही ज्यावेळेस वाट पाहता, मला काय सांगायचं, वाट पाहता, तुमच्या घरामध्ये वाट पाहता, तुमच्या लेकरांना घेऊन प्रभूमध्ये वाट पाहता, त्यावेळेस घाई करू नका. चला चला चला, तिथं सामर्थ्य आलेलं आहे, चला चला चला, तिथं येशू आला. घाई नका करू, कारण की परमेश्वराचं वचन सांगतं, यरुशलेम सोडून जाऊ नको. काय आज्ञा होती? तुम्ही काय करत आहात? हे यरुशलेम आहे, कुठं जातात तुम्ही? यरुशलेम सोडून कुठं जातात? चला शोमरोनला, चला इकडं, चला तिकडं. येशू काय म्हणतो? वाट पहा. आपण काय करतो? वाट पाहवत नाही आपल्याला. इथं पवित्र शास्त्र सांगतं, येरुशलेम सोडून जाऊ नका. ज्या देणगीविषयी मी तुम्हाला सांगितलं त्या देणगीविषयी वाट पहा. त्यांनी घाई गडबड काहीच केली नाही, सरळ गेले, माडीवरच्या खोलीत प्रार्थना करत राहिले. त्यांनाही माहिती नव्हतं काय होणार नाही. अशाच पद्धतीने अग्नीच्या जिव्हा येतील हेही माहिती नव्हतं. फक्त त्यांनी विश्वास ठेवला की देवाने सांगितलं, प्रभूने सांगितलं, वाट पहा, मी वाट पाहत आहे. जो गट मला दिलेला आहे, जे लोक मला दिलेले त्यांच्यात मी जाईल आणि वाट पाहिल, प्रभूच्या आत्म्याची मी वाट पाहिल. हे माझं घर आहे, हे माझं येरुशलेम आहे, हे मला देवाने ठेवलेलं आहे, मी इथं येईल आणि इथं परमेश्वराची वाट पाहिल. मग आपण काय करतो? येरुशलेम देतो सोडून आणि आपण काय करतो? तिकडं जा, इकडं जा. मग आपण त्या लुटारूच्या हाती सापडतो आणि मग तिथं मग बेदम मारहाण होते. आणि मग परत काय म्हणतो? परत आपल्याला आठवतं माझं येरुशलेम, मला माझ्या येरुशलेमेत जायला पाहिजे. कधी आठवतं? सगळं झाल्यावर. इथं पवित्र शास्त्र काय सांगतं? वाट पाहायला लावत आहे. म्हणून घाई न करता त्या 120 जणांनी माडीवरच्या खोलीत वाट पाहिली. एवढंच नाही तर पवित्र शास्त्र जर तुम्ही वाचलं असेल तर तुम्हालाही कळत असेल की येशू 12 वर्षाचा असताना ज्ञानाने परिपूर्ण होता. 12 वर्षाचा असताना ज्यावेळेस तो हरवला म्हणून त्याचे आई वडील शोधत आले, त्यावेळेस तो मंदिरामध्ये त्या याजक लोकांबरोबर, शास्त्री परुषी लोकांबरोबर वादविवाद करत होता, वचनातून वचनातून बोलत होता. म्हणजे वचनाचं ज्ञान त्याला 12 वर्षाचं असतानाच प्राप्त झालं. पण त्याने मिनिस्ट्री 12 वर्षाला चालू केली का? मग किती वर्षात झाल्यावर चालू केली? हा, 30 वर्षाचा झाल्यावर. लूक 3:23 काढा. लूक 3:23 मध्ये लिहिलेले आहे. लूक 3:23 काढा लवकर.
लूक 3 ते 20.
येशूने आपल्या कार्याचा आरंभ केला तेव्हा तो सुमारे 30 वर्षाचा होता.
येशूने आपल्या कार्याचा आरंभ केला त्यावेळेस 30 वर्षाचा होता. मग त्यांनी घाई करायला पाहिजे होती. त्याला माहित होतं मी पवित्र आत्म्याने भरलेला आहे. त्याला माहिती आहे माझा जन्म पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने झालेला आहे. मी 12 वर्षाचा आहे आणि मी मंदिरात या ठिकाणी आलेलो आहे आणि मंदिरात मी वादविवाद करत आहे, मला पूर्ण ज्ञान आहे. मग मी काय करतो, आता 12-13 वर्षापासूनच सेवेला सुरुवात करतो. तसं त्याने केलं नाही, त्याने घाई केली. देवाची जी योग्य टायमिंग आहे तिची वाट पाहायला शिका. देवाची योग्य वेळेची वाट पाहायला शिका. घाई करू नका. परमेश्वर निश्चित तुम्हाला देणार आहे आणि देणारच आहे, पण त्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये पेशन्स पाहिजे, धीर पाहिजे, थांबता आलं पाहिजे, वाट पाहता आली पाहिजे. अधीर व्हायचं नाही, वाट पाहायची, मजबूत राहायचं वाट पाहण्यात. इथं पवित्र शास्त्र काय सांगतं? येशू 30 वर्ष वाट बघितली आणि वाट बघितल्यानंतर ज्यावेळेस तो बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाकडे आला, त्यावेळेस 30 वर्षानंतर ज्यावेळेस तो आला त्यावेळेस त्याला बाप्तिस्मा करण्यात आला आणि बाप्तिस्मा करण्यात आल्यानंतर ज्यावेळेस तो बाप्तिस्मा करत असताना वरती निघाला त्यावेळेस मत्तय 3:16 सांगतं की परमेश्वराचा आत्मा कबुतरासारखा उतरताना त्याच्यावरती बघितला आणि त्याच्यानंतर परमेश्वराच्या आत्म्याने तो परिपूर्ण झाला. आणि परिपूर्ण झाल्यानंतर देखील लगेच कार्याला सुरुवात झाली का? तिथंही काय केलं, आत्म्याने त्याला 40 दिवस रानात नेलं. 40 दिवस आणि 40 रात्री त्याने परत वाट बघितली, सामर्थ्याची परीक्षा झाल्या आणि मग नंतर तो रानातून परत आला. त्यावेळेस पवित्र शास्त्र सांगतं की तो पूर्ण आत्म्याने परिपूर्ण असा होता आणि मग चिन्ह आणि चमत्काराला सुरुवात झाली. म्हणजे विचार करा, येशूने किती वाट बघितलेली आहे. म्हणा पाळक साहेब, मला तर वाटच पाहिल्या जात नाही, मला तर असं कसं तरीच होतं, कधी एकदाच प्रभू मला बरं करील आणि कधी एकदाच परमेश्वर मला देईल, कधी एकदाच मला पुष्कळ प्राप्त होईल याचीच मी वाट बघत आहे. पवित्र शास्त्र सांगतं, घाई घाईने मिळवलेलं धन क्षय पावतं, मूठ मूठ जो साठवतं त्याचं धन वृद्धी पावतं. तुम्ही झटपट धन मिळवा, काहीतरी करा लबाडी, काहीतरी 2 नंबर 3 नंबर करा आणि पैसा मिळवा भरपूर आणि मला टिकून दाखवा, सेव्हिंग करून दाखवा. 2 नंबरचा धंदा करा आणि सेव्हिंग करा, टिकतो तो पैसा. घाई घाईने मिळवलं धन क्षय पावतं. पवित्र शास्त्र जे सांगतं तसंच आहे, ते क्षय पावतं. आणि जरी असला जरी त्यांच्याजवळ तर त्यांच्या जीवनात आजार बघा किती आहेत. ते रात्रीची झोपत नाही, त्यांना ही गोळी, डायबेटीसची गोळी, बीपीची गोळी, हार्टची गोळी, पायाची गोळी, याची गोळी, त्याची गोळी, सगळ्या गोष्टीची गोळी, वरतून झोपेची एक गोळी घ्यावी लागते. त्यावेळेस त्यांना झोप. तुम्ही झोपताना पीसफुल, जमिनीवर पण झोपताना, जमिनीवर पडल्यावर पण तुम्हाला झोप चांगली येईल, कारण की तुम्ही परमेश्वराच्या सानिध्यामध्ये कसे आहात, जास्त घाई करत नाही, परमेश्वरावरती अवलंबून राहत.
Hallelujah, hallelujah. मग काय करायला पाहिजे? घाई करायला पाहिजे की वाट पाहायला पाहिजे? वाट पहा सामर्थ्याची. आणि ज्यावेळेस त्याचा दिवस येईल ना, त्याचा दिवस असं म्हटलेलं आहे की ज्या वेळेस आमच्या प्रभूचा दिवस येईल किंवा ज्यावेळेस प्रभू तुमच्या जीवनामध्ये त्याचा दिवस आणेल, त्यावेळेस ते दरवाजा कोणाच्याने बंद केला जाणार नाही. आणि जर त्याने उघडला तर तो कोणाच्याने बंद करवत नाही आणि जर त्याने बंद केलं तर ते कोणाच्याने उघडवत नाही. असं आहे प्रभूचं सामर्थ्य. सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही कोणावर अवलंबून असायला पाहिजे? देवावर. एका दिवसात होत नाही सगळं, एका दिवसात होत नाही. प्रत्येक गोष्टीला वाट पाहावी लागते. वाट पाहून ज्यावेळेस आम्ही परमेश्वरावर अवलंबून राहतो त्यावेळेस परमेश्वर आम्हाला देतो. जर तुम्ही आजारी आहात आज या ठिकाणी आणि वाट पाहत आहात, थकू नका, हरू नका, घाई करू नका, चुकीचा निर्णय घेऊ नका, चुकीच्या ठिकाणी जाऊ नका. परमेश्वराच्या सानिध्यावरती वाट पहा आणि परमेश्वर निश्चित तुमच्या जीवनात चमत्कार करेल. आज जर तुम्हाला स्वतःचं घर नाही, पुष्कळ दिवसापासून वाट पाहता, थांबा थोडं. आज जर तुम्हाला स्वतःची गाडी नाही, पुष्कळ दिवसापासून वाट पाहता, थांबा थोडं. आज जर काही तरुण म्हणत असेल, तरुणी म्हणत असेल, लवकर झटपट मला ग्रॅज्युएट झालं पाहिजे, थोडं वाट पहा, थांबा थोडं, एवढी घाई करू नका. परमेश्वर योग्य समय तुम्हाला योग्य ठिकाणी उंच करेल. हालेलुया. आज जे मी इथपर्यंत आलो, जे काही मला प्राप्त झालं असेल, तुम्हाला वाटत असेल झटपट मिळालं, हे झटपट मिळालेलं नाही. परमेश्वरामध्ये पुष्कळ पुष्कळ वाट पाहावी लागली. 2008 साली ज्यावेळेस मी सेवेला सुरुवात केली त्यावेळेस माझ्याजवळ काहीच नव्हतं. एक लाल कलरची सायकल होती आणि ती आमच्या सासऱ्यांनी पाहिली होती, म्हणजे जावाई सायकलवर फिरतात. त्यावेळेस जावाईकडे फक्त सायकल होती आणि काहीच नव्हतं. पण वाट पाहिली, परमेश्वराच्या सानिध्य सोडलं नाही आणि परमेश्वराने ही मटेरियल थिंगचे आशीर्वाद नाही मानत मी, पण तरी देखील परमेश्वराने मला जे पाहिजे ते मला मिळवून दिलं. म्हणजे याचा अर्थ असा नाही मग मी जमिनीवर बसू शकत नाही, किंवा याचा अर्थ असा नाही मी चालू शकत नाही, याचा अर्थ असा नाही मी डोंगरामध्ये झोपू शकत नाही. याचा अर्थ असा काहीच नाही होत. मी जसा आहे तसाच आहे. मला ना एसीचा फरक पडत, ना साध्या गोष्टीचा फरक पडत, ना बाजरीची भाकरीचा फरक पडत, ना ठेस्याचा फरक पडत. आजही जसाच्या तसाच आहे. पण वाट पाहिल्यामुळे जे आशीर्वाद भेटतात ते आशीर्वाद मला प्राप्त झालेले आहे.